कैलासी रमाशी पुढे कथा कैसे वर्तनी असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी श्री गणेशला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण आणि सद्गुरु श्री शरण जाऊन कथेचं अनुसंधान कैलासाच्या ठिकाणी राजा राव त्या ठिकाणी रात्र क्रमण करू लागलेला त्याच वेळेस असणाऱ्या असणाऱ्या संयोगामुळे असणाऱ्या राजा रावणाला नळ कुमेरा शाप त्या ठिकाणी आणि पुढे काय कथा वरतले मग राजा म्हणजे सगळं सैन्य घेतलं असणारी बहुबंध त्या ठिकाणी घेतले स्वर्गाच्या ठिकाणी राजाराव पुरीला त्या ठिकाणी जाऊ लागला अमरपुरीच्या ठिकाणी राजारावन सर्व सैनिकी होऊन त्या ठिकाणी आला आल्याबरोबर अकारडी गर्जना भरी मोठी गर्जना त्या ठिकाणी केली आणि राजारावणाची गर्जना इंद्राणी मध्ये त्या ठिकाणी ऐकली इंद्र थक थरक कापू लागला मग राजारावानी एवढी असणारी गर्जना त्या ठिकाणी केली इंद्रदेवानी त्या ठिकाणी ऐकली गेली इंद्रदेव थाटाला त्या ठिकाणी म्हणू लागले बघचा विश्वदेवा आज्ञा देऊ लागला आज्ञा त्या ठिकाणी सूर्याला सांगा बारा वसू त्या ठिकाणी बारा सूर्य आहेत आठ वसुआ आहेत त्या ठिकाणी अकरा रुग्ण आहेत सगळी म्हणजे त्या ठिकाणी एकवट आणि सगळे आपणाऱ्या विश्वदेवाला त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या सर्व युद्ध करण्यासाठी म्हणजे सज्ज सैन्य संपत्ती झाले असणाऱ्या त्या ठिकाणी सज्ज त्या ठिकाणी करा राजा बरोबर युद्ध करून विजय मध्ये त्या ठिकाणी प्राप्त करायचा इंद्राचं वचन सगळ्यांनी मान्य त्या ठिकाणी केलं आणि युद्ध करण्यासाठी सिद्ध होऊ लागले भरत बळे ना इंद्राने सांगितलं असणाऱ्या महादेवाचं वरदान मध्ये राजा रावणालाले त्या वरदानामुळे राजा ू शकत नाही महेंद्रगिरी पर्वता समान बळवणाच्या अंगी आहे सर्व आपल्याला स्वर्गाचा कब्जा घ्यायला विष्णू पासी आला जाणार सकाळ वर्तमाना सांगितले विचार केला राजारावना बरोबर युद्ध करायला गेलं तर राजारावन आपल्याला त्या ठिकाणी ऐकत नाही असा विचार त्या ठिकाणी केला आणि धावतच विष्णू

म्हणून म्हणजे असणारा भगवंत सावंतवा आपलं वचन वचनवानी त्या ठिकाणी सत्य करा पूर्वी असत असणार त्या ठिकाणी नगोचे दैत्य होता होत दैत्य त्या ठिकाणी होता असणारा म्हणे त्या ठिकाणी अतिशय म्हणे पुरुष पुरुषात असणारा सिंह त्या ठिकाणी होता ते असणारे हिरण्य कशलावाले जसं मारलं ते समजता तू आवडले पाहिजे भगवत सांगितली ह्याला मारण्यासाठी नाना प्रकारचा अवतार म्हणजे त्या ठिकाणी धारण केला असणाऱ्या राजा राजा पाहिजे त्या तुमच्या शिवाय दुसऱ्याच्या हातून म्हणजे मरण म्हणलं नाही तुझा वेगळा मृत्यू नाही तुझे हे असणाऱ्या विष्णू भगवत नाही तुमच्या असणाऱ्या चरणाचा दास आहे त्या ठिकाणी म्हणून म्हणजे तुमच्या वेगळा म्हणजे दुसरा म्हणजे भगवंत त्या ठिकाणी नाही तुमच्या शिवाय राजा त्या ठिकाणी नाही म्हणून म्हणजे खरं करून दाखवा इंद्राच्या वचना विष्णू झाला असणाऱ्या इंद्रदेवाचं वचन असणाऱ्या विष्णू भगवंतांनी ऐकलं गेला मनाला आनंद झाला आणि सांगितलं सर्व देवाचा राजा असणारा इंद्रा माझं वचन म्हणजे सावध्रीनं म्हणजे आई वर शिरेरी पाळीचे विष्णू भगवंत इंद्राला सांगू लागले असणाऱ्या राजा सर्व असणाऱ्या देवची म्हणजे असणारा त्या ठिकाणी नगर म्हणजे आता म्हणजे ही असणार म्हणजे त्याच्या बरोबर म्हणजे असणार युद्ध करायला त्या ठिकाणी निघालाय आता मात्र रावणाला सोडून जमणार नाही म्हणजे आता याचा काटाच म्हणजे काढला पाहिजे शिव झाला मत या सिमारी समयोचिता पैद्र देवा तुम्ही असणारी काळजीच करू नका योग्य वेळ म्हणजे अजून आलेली नाही म्हणून असणाऱ्या राजा जर त्या ठिकाणी काढायचा म्हटलं तरी काल वेळ ठिकाणी आलेली नाही आणि जर म्हणजे अर्थात कसा काढायचा म्हटलं तर असणाऱ्या ब्रह्मवचनाला दूषण म्हणजे त्या ठिकाणी डाग लागल संत सज्जन सुद्धा मला या ठिकाणी बरोबर केलं नाही म्हणते थोडा तीन शांत राहावं योग्य वेळ का त्या ठिकाणी आली की ह्या असणाऱ्या पौल त्याचा राजा रावनाचा कटकल्याशिवाय राहणार नाही म्हणले आणि राव नाही सगळ्या संपत्ती सहित अकरा बाळा सहित म्हणजे सगळ्या असणाऱ्या का काढून या दहणी बहारा म्हणजे या राक्षसाचा तो सगळं म्हणजे पुढे जाणारस लागू इंद्र सगळ्याला सांगा नाही मारायचं ह्याच्या असणारी म्हणजे बाहू तुम्हाला सगळ्याचा कथा म्हणजे त्या ठिकाणी काढील पण काल वेळच्या ठिकाणी येऊ द्या एवढा विष्णू भगवंत ज्या वेळेस आणि कशा आणि ते शास्त्रे परस्परे म्हणजे असणाऱ्या चारी दिशेने राक्षसाने असणाऱ्या अमरावतीला वेळाच्या ठिकाणी घातला आणि आपणारा त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी धावू लागली तेव्हा सगळे देव मे आपलं आपणार सर्व घर घेऊन त्या ठिकाणी एकमेकावर म्हणजे शस्त्राचा वर्षाव करू लागले राक्षस इकडे एका बाजूला असणारा देवगण आहे दुसऱ्या बाजूला राक्षसगण आहे दोघाचा मिळून युद्ध त्या ठिकाणी झालं सगळे जण आपण असणाऱ्या त्या ठिकाणी शत्रू वर वर्षाव करू लागले सगळ्या आकाशात बाण जाळ पसरलं झाले गोरंदरा नाना शास्त्रेरु अतिशय बलवान असणारे राक्षस त्या ठिकाणी आहे तिकडे असणाऱ्या देवामध्ये अतिशय शूर वीर असणारे देव आहे दोघामध्ये असणारे नाना प्रकारची शस्त्र आणून गोरंदर युद्ध सर झालं रावणाचे आज्ञे राशी ऐका त्यांची थोडक्यात सांगतो ऐका मल्ल्या गाव बा काम आणि कुंभ वीर सुख धारणा शाळा खरं सुरू रावणचे महाराष्ट्रा महामुख जम्मू माळी शतग्ना यज्ञ दुर्मुख दूषण कलवी सूर्य शत्रु महाकाळिकाय देवत सुमाळी आणि नवंत कक्ष सा नाश असले एक प्रेमलीच्या ठिकाणी महापश्व आक त्रिशरा खर दूषण मध्ये आपण दुर्मुख जम्मू मले महाकाय अतिकाय सर्व असणारे इकडे देवानी इकडे दैत्यच्या ठिकाणी गोलंदर युद्धच्या ठिकाणी चालू लागले दोघे जण असणाऱ्या ठिकाणी शस्त्राचा मारावाने त्या ठिकाणी आणि लक्ष देऊन वले करू लागले सुमारी नावाचा राक्षस अतिशय रात त्या ठिकाणी आला देवाबरोबर युद्ध करत असताना असणाऱ्या देवाला त्रासून सोडू लागला मग असणाऱ्या देवाला त्रासून सोडू लागला असणाऱ्या हिंदू देवा सर्व सैन्य त्या ठिकाणी भंग पावलं गेला नसणाऱ्या पळू लागलं तेव्हा अष्टवसुनी पाहिलं गेलं धावत आले आणि सर्व देवाला धीर त्या हो ठिकाणी देऊन काय करू लागले मग त्या ठिकाणी सांगू बाबा तू देवानू पळू नका एवढं पिहू नका म्हणजे जरा धीर स्थिर राहो म्हणजे एवढं जर म्हणजे असणार त्या ठिकाणी मी जर म्हणजे यांच्यावर रागावलं तर हिच कोल सुद्धा मध्ये शिल्लक राहायचं नाही असं ज्या वेळेला अष्टवस्तूंनी सांगितलं तेव्हा अष्टवस्तूच प्रमाण त्या ठिकाणी मान्य केलं आणि सगळी जण मने त्या ठिकाणी म्हणजे पळून जाता जाता मला त्या ठिकाणी राहिली

मग असणाऱ्या त्या ठिकाणी म्हणजे जसं असणार म्हणजे शुंदर असणारे मुलगा पण छान नाही यांचं जसं म्हणजे असणारं मी भांडण म्हणजे असणारा त्या ठिकाणी केलं त्याला जसा त्रास दिला तसा म्हणजे असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी अष्टवसुनी म्हणजे राक्षस सैन्याची दान धाड केले आणि त्या असणाऱ्या युद्धभूमीवर म्हणजे असणाऱ्या अष्टवसुने राक्षस सैन्य म्हणजे संपवलं संपवल

आणि <स्वारी> आला सवित्र वसुबात त्या ठिकाणी दहून गेला आणि असणाऱ्या बानाचा वर्षाव त्या ठिकाणी करू लागला असणाऱ्या वसुई त्या ठिकाणी त्या असणाऱ्या माणीवर बाण त्या ठिकाणी सोडू लागले एकमेकाचा वर्म बघून एकमेकावर बानाचा वर्षाव करू लागला

अतिशय आपल्या बळाच्या जोरावर असणाऱ्या धनुष्याला बाण त्या ठिकाणी लावला शंभर बाण त्या ठिकाणी लावले बाणाचा वर्षाव असणाऱ्या सुमारी वर केला सगळ्या रथाचा पहिल्यांदा बंग म्हणजे केला रथ म्हणजे चक्का चूर म्हणजे बाणाने केला झाला चूर्ण किती क्रास होता

ठिकाणी केला गुन्हग्र त्या ठिकाणी एवढी त्या ठिकाणी केले आणि आता राहिलेला सुमारे ह्याचा काटा करायचा म्हणून हातामध्ये घेतली जी असणारी त्या ठिकाणी म्हणजे गदेला म्हणजे काळी चाललेली आहे अशी असणारी दुर्दर्गा म्हणजे वस्तू हातात घेतली कठीण काळ लागता भोगळा असणारी गदा त्या ठिकाणी फिरवली दंड त्या ठिकाणी असावा असा असणारा त्या ठिकाणी गदा घेतली अतिशय तेजस्वी असणारी गदा आहे ते गदा हि टाकली सुमारी मस्त उसळले ते कावरी। मग ती असणाऱ्या वसुली घेतली गेली घर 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 त्या ठिकाणी फिरवली फिरवून वली त्या ठिकाणी सुमारीच्या मस्तकावर टाकले तेव्हा देहापासून देहापासून असणार मुंडकं त्या ठिकाणी उडाला आकाशात वले असणाऱ्या सुमारीचं मुंडक देहा वेगळं होऊन उडाल म्हणायची नाही राहू येतो मनामध्ये चिंता त्या ठिकाणी लागली आज असणार म्हणजे त्या ठिकाणी नाही आज परवानीचा योग त्या ठिकाणी नाही तरी मी म्हणजे मला आम्हाला गिळायला त्या ठिकाणी यायला लागला ही काय योग्य वाटना गेलं म्हणून चंद्राला सूर्याला असणार त्या ठिकाणी चिंता पडली असणारा उसाळात उसाळ सुमारीचा ती खरं फिरला गेला जमिनीवर घाळ करण त्या ठिकाणी आदळलं गेलं तवा मध्ये सगळं असणार त्या ठिकाणी रक्त पडू लागलं ज्या गधे नसणार शिर त्या ठिकाणी उडवलं होतं ती गदा असणार रक्त प्राश्वाद त्या ठिकाणी करू लागले एवढंच नाही त्या रक्त नाचणारी गदा म्हणजे अतिशय म्हणजे विजेचं तेज त्या ठिकाणी असावते त्याच्या प्रमाण

भीती वाटली आणि धीर दरवे गेला तेव्हा काही दिशेला राक्षस पळून जाऊ लागले जसं आपण असणारा एखादा बारका असणाऱ्या सर्वराच्या ठिकाणी असावं किंवा असणाऱ्या डेऱ्यामध्ये पाणी भरवलं तेव्हा डेऱ्याला दगड हाण्याबरोबर द्यावं सगळं कर पाणी कसं डेऱ्याचं पसरत सुमारीचा अंत केल्याबरोबर सगळं राक्षस सैन्य होता दिसला पसरलं सुमारी ठिकाणी गेला पण काय त्या ठिकाणी घालला अनेक भूत मात्र त्या ठिकाणी वले असणाऱ्या सुमारीचा रक्त मांस त्या ठिकाणी खाण्यासाठी आल्या

सगळ्या पातकाचा त्या ठिकाणी व्हावा तस म्हणजे असणारा रणभूमीच्या ठिकाणी संपल्या बरोबर जस पातकाच दहन व्हावं तस राक्षस पळून जाऊ लागले पुढे युद्ध ते केले पाहिजे एकनाथ महाराजाला जनार्दन स्वामीला शरण जाऊन त्या ठिकाणी ला सांगू लागलेले असणाऱ्या सुमारीचा अंत त्या ठिकाणी म्हणजे देवाच्या सहकार्यानं असणाऱ्या अष्टवस्तूंनी त्या ठिकाणी केला पुढे असणारा राजा रावणाचा असणार आहे त्या मेघनादाचा आणि इंद्राचा असणार धुरंधर युद्ध त्या ठिकाणी होईल संत मंडळी तुम्ही महेशच्या मूर्ती आहात त्या ठिकाणी म्हणून असणार सावध रीतीनं उद्याचे जे असणाऱ्या इंद्राचा आणि असणाऱ्या मेघनाथाचं युद्ध होणार आहे

जे मुखातून बाहेर पडलेलं अक्षर आहे प्रत्येक अक्षर अक्षर शब्द न शब्द असणाऱ्या महादोषाचा असणार त्या ठिकाणी खंडन करणारे आहे तापात्मक कर्माला बाजूला करून असणाऱ्या पुण्याचा ठेवायचा संचय त्या ठिकाणी करणारी एवढी पवित्र ही कथा आहे